नमस्कार, जय श्रीराम. धार्मिक ज्ञान या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी आपल्याला भगवान विष्णूंचे दहा अवतार म्हणजेच दश अवतार कोणते आहेत ते सांगणार आहे. पण तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो की आपण माझे हे धार्मिक ज्ञान यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर ते नक्कीच लगेच सबस्क्राईब करा व सोबतच बेल आयकनही दाबायला विसरू नका, कारण जर आपण बेल आयकन प्रेस केली तर मी अपलोड केलेले व्हिडिओ आपल्याला सर्वात प्रथम पाहायला मिळतील. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात विष्णुदेवाला सृष्टीपालन करणारा देव असे मानले गेलेले आहे. भगवान विष्णू धर्माच्या रक्षणासाठी हिंदू धर्मग्रंथ भगवत पुराणानुसार सत्ययुग ते कलियुगापर्यंत भगवान विष्णूंनी चोवीस अवतार घेतले होते. पण प्रामुख्याने त्यामधील दहा प्रमुख अवतार म्हणजेच दशावतार स्वरूपात प्रसिद्ध आहेत. त्यातील हा पहिला अवतार पहिला अवतार म्हणजे तो मत्स्य अवतार म्हणजेच माशाच्या रूपातील अवतार. दुसरा अवतार म्हणजेच कूर्म अवतार म्हणजेच कासवाच्या रूपातील अवतार. तिसरा अवतार वराह अवतार म्हणजेच डुकराच्या रूपातील अवतार. चौथा अवतार हा नृसिंह अवतार म्हणजेच अर्धे शरीर सिंहाचे आणि अर्धे शरीर हे मानवाचे. पाचवा अवतार हा वामन अवतार म्हणजेच बटू म्हणजेच ब्राह्मण रूपातील अवतार. सहावा अवतार परशुराम अवतार म्हणजेच ब्राह्मण योद्धा रूपातील अवतार. सातवा अवतार श्रीराम अवतार म्हणजेच मर्यादा पुरुषोत्तम रूपातील अवतार. आठवा अवतार श्रीकृष्ण अवतार म्हणजेच सोळा कला अवगत असलेला पूर्ण रूपातील अवतार. नववा अवतार बुद्ध अवतार म्हणजेच क्षमा, शील आणि शांती रूपातील अवतार. दहावा अवतार म्हणजेच हा शेवटचा अवतार कल्की अवतार. हा हा अवतार कलियुगाच्या शेवटी होणार आहे असे मानले गेले आहे. सृष्टीच्या संहारक रूपात म्हणजे सृष्टीचे पालन करण्यात, सृष्टीचे संरक्षण करण्यात करण्यासाठी हा अवतार घेण्यात येणार आहे. तर आजचा हा आपला छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा किंवा माझे धार्मिक ज्ञान चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.